दिनांक आठ एप्रिल रोजी दुपारी पाच वाजता शासकीय विश्रामगृह अंजनगाव सुर्जी येथे भाजपा अंजनगाव शहर व ग्रामीण मंडळ अध्यक्ष निवडणूक आयोजित करण्यात आली. या निवडणुकीसाठी ग्रामीण व शहरातील भाजपा पदाधिकारी विश्रामगृह येथे मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. मागील तीन महिन्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीनं मोठ्या प्रमाणात सदस्य नोंदणी अभियान राबविण्यात आले होते. त्यामधून सक्रिय सदस्य नोंदणी करण्यात आली. त्या सक्रिय सदस्यांमधून शहर व ग्रामीण मंडळ अध्यक्ष निवडण्यात येणार असून त्यासाठी शासकीय विश्रामगृह येथे निवडणूक आयोजित करण्यात आली होती. मात्र मंडल अध्यक्षांसाठी पंचेचाळीस वर्ष ही वयाची अट घातल्याने आणि अचानक लावलेल्या निवडणूक प्रक्रियेबाबत व निवडणूक घेण्यासाठी जागेचे नियोजन नसल्याने पदाधिकाऱ्यांनी प्रचंड गदारोळ केला. प्रचंड गदारोळीत शहर मंडळ अध्यक्षांची निवडणूक पार पडली, तर ग्रामीण मंडळ अध्यक्षांची निवडणूक प्रक्रिया तुर्तास रद्द करण्यात आली. शहर मंडलासाठी निवडणूक अधिकारी म्हणून बाळासाहेब वानखडे तर ग्रामीण मंडळासाठी सिद्धार्थ वानखडे यांनी निवडणूक प्रक्रिया पार पाडली. यावेळी मोठ्या संख्येने भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आता मला तुम्ही सांगा का पंचेचाळीस वयाच्या वरच्या माणसानं जर फॉर्म त्याचा फॉर्म आपण स्वीकार करायचा का नाही करायचा, किंवा त्यांनी दिला असेल तर आपण रिजेक्ट करायचा की तुमच्याजवळ आणायचा? फॉर्म घेऊन घ्यायचा आणि इथेच रिजेक्ट करायचा का? आमच्या अधिकारात आम्ही रिजेक्ट करू शकतो.